Thane आणि समस्या नाही असं होऊ नाही शकत. फ्लायओव्हर्स मोठे मोठे बांधले जात आहेत, सगळं काही होतंय, पण ठाण्यातलं ट्रॅफिक कंट्रोल काही होत नाहीये.
महागाई तर एवढी वाढलेली की काही सामान आम्हाला घ्यायचं असेल तर दहा वेळा विचार करावा लागतो त्या गोष्टी.
आम्हाला घर चालवायचं तर नाकी नऊ येतात. आता आम्ही कसं आम्ही घर खर्च चालवायचं आणि कसं प- प- एवढ्या एवढ्याशा प- पगारामध्ये होत नाही. आता इलेक्शन आलं की सगळे र- सगळेजण बोलतात की आम्ही हे करू ते करू, पण नंतर त्याच्यानंतर काही उपयोग होत नाही.
ओपन कॅटेगरीला काहीच नाही आहे, म्हणजे एवढे नाईन्टी नाईन्टी पर्सेंटेज काढून काहीच फायदा नाही होत आमचा. एका लो कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतं एवढे जास्त पर्सेंटेज घेऊनसुद्धा.
लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरुवात झालेली आहे, त्यातच आता प्रचाराला देखील सुरुवात झाली असून नेमका ठाणेकरांच्या समस्या काय आहेत, ठाणेकरांचे असे कोणते विषय आहेत की ते खासदारांनी सोडवले पाहिजे, नेमकं ठाणेकरांना काय वाटतं जाणून घेणार आहोत ठाणेकरांकडून आपण.
Thane आणि समस्या नाही असं होऊ नाही शकत. समस्या तर आहेत, नागरिकांचे हाल होत आहेत. आज जर तुम्ही बघितलं तुमच्या मागे सुद्धा इतकं ट्रॅफिक झालंय, गल्लोगल्ली हीच परिस्थिती आहे. फ्लायओव्हर्स मोठे मोठे बांधले जात आहेत, सगळं काही होतंय, पण ठाण्यातलं ट्रॅफिक कंट्रोल काही होत नाहीये. फक्त ट्रॅफिक पोलीस मात्र सगळीकडे उभे असतात.
मेन म्हणजे तर हे जे ट्रॅफिक आहे, हे ट्रॅफिक पहिली गोष्ट तर कमी केलं पाहिजे. नॉर्मली रोडवरती चालतासुद्धा येत नाही. रिक्षावाले जर कुठे स्टेशन आपल्याला डेस्टिनेशनवर जायचं असेल तर आधी त्यांच्या तोंडात नाहीच असतं. इन केस ठाण्यामध्ये पण कुठे जरी बोललो त्यांना आपल्याला इथे जायचं ते नाहीच बोलतात, त्यांना लांबचं भाडं हवं असतं. प्लस महागाई तर एवढी वाढलेली की काही सामान आम्हाला घ्यायचं असेल तर दहा वेळा विचार करावा लागतो त्या गोष्टी.
मेन म्हणजे ठाण्यामध्ये प्रॉ ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहे, परत सिलेंडर महाग झालेले आहेत, शाळेची फी वाढलेले आहेत, गर्दी जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे मुंबईमध्ये, हे सगळे कमी व्हायला पाहिजे. बेरोजगारी पण कमी व्हायला पाहिजे. आम्हाला घर चालवायचं तर नाकी नऊ येतात. आता आम्ही कसं आम्ही घर खर्च चालवायचं आणि कसं प- एवढ्या एवढ्याशा प- पगारामध्ये होत नाही. आता इलेक्शन आलं की सगळे र- सगळेजण बोलतात की आम्ही हे करू ते करू, पण नंतर त्याच्यानंतर काही उपयोग होत नाही. फक्त जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा माणसं बोलतात की येऊन आम्ही अ, तुमचं हे भलं करणार ते भलं करणार, पण ह्याचं काही नाही आहे. फक्त थोडा दिवस एक दोन महिने प्र सगळं सुखसोयी करणार, त्याच्यानंतर परत त्यांचे तेच तर. खासदारांनी महागाई कमी करायला पाहिजे, सिलेंडरचे जे भा दर वाढलेले आहेत ते कमी केले पाहिजेत, शाळेच्या फी वाढलेल्या आहेत. आता जशी परवडणारे पहिले जसं परवडत होतं तसं नाही परवडत आहे, आता सगळं कमी केलं पाहिजे.
तर इव्हिनिंगला इथे खूप जास्त प्रमाणात ट्रॅफिक असतं. माजीवाडा जो सर्कल आहे तिथे तर खूप जास्त, म्हणजे पाच सहाच्या सुमारास एक एक तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकून असतो. बेरोजगारी पण आहे, महागाई पण खूप खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. अजून स्कीम्स खूप साऱ्या काढायला पाहिजेत, म्हणजे एज्युकेशन मुलांसाठी, स्पेशली ओपन कॅटेगरीसाठी. ओपन कॅटेगरीला काहीच नाही आहे. आम्ही म्हणजे एवढे नाईन्टी नाईन्टी पर्सेंटाईल पर्सेंटेज काढून काहीच फायदा नाही होत आमचा, कारण आम्हाला एका लो कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटतं एवढे जास्त पर्सेंटेज घेऊनसुद्धा. हा मेन आहे, ओपन कॅटेगरीसाठी त्यांनी काहीतरी करायला हवं.
ट्रॅफिकच्या समस्या आहे खूप आहे ते, आणि लाईटचा पण. आणखी एक आहे की पाणीचा प्रॉब्लेम आहे, तर ते त्यांना करायचं आहे खूप. मेट्रोचं काम चालू आहे ना, तर त्याच्यामुळे जितके जायला मला अर्धा तास लागते, ट्रॅफिकमुळे मला दीड तास पण लागते, तर ते जाम इशू आहे. महंगाई तो बढ़ रही है, बहुत बढ़ रही है, उसका भी कुछ करना चाहिए.
इंडस्ट्रियलायझेशन होतं आहे पण त्या प्र त्या लेवलला होत नाही आहे. आज तुम्ही जाता मोठ्या मोठ्या कंपनीज वगैरेमध्ये परप्रांतीयच भेटणार. मुद्दा तोच राहिला, आपली मराठी पोरं पोरच मागे राहतात. आणि नंतर मराठी मुळे माझा स्वतःचा मित्र एम बी ए करून तो न चार महिने नोकरीसाठी झटत होता. ट्रॅफिकचा प्रमाणात आहे. ट्रॅफिक म्हणजे तुम्ही प्र बोलू शकत नाही की ट्रॅफिक एवढी आहे की नाही, कारण की ट्रॅफिकची समस्या असं आहे की आपल्या आपले म्हणजे आता मेन मुद्दा असं बघायला गेलं की जे आपले ऑफिसर्स असतात, ट्रॅफिक ऑफिसर, यांचं पहिलं प्राधान्य काय असतं की पकडा, गा गाड्यांकडनं वसुली करा. आता हां, वसुली होते, वसुली म्हणजे तेच गाडी पकडणे. एक तुमचा पहिलं प्रायोरिटी कशाला असायला पाहिजे की ट्रॅफिक क्लिअरन्ससाठी असायला पाहिजे.
नक्कीच मराठी माणसांसाठी खूप सारे प्रयत्न केले पाहिजेत, जसं की परप्रांतीयांचा लोंढा भरपूर वाढतो आहे. मराठी शाळांमध्ये मुलं कमी जातात, बाहेर C B S E, I C S C त्या बोर्ड्सला जास्त प्राधान्य देतात. त्यासाठी पण आपण काहीतरी केलं पाहिजे. सिलॅबस जो आहे तो त्या प्र अनुषंगाने केला पाहिजे की जेणेकरून मराठी शाळांना पण मराठी शाळांकडे लोकं वळतील. इन्फ्रास्ट्रक्चर भरपूर डेव्हलप होतं आहे, पण त्याप्रमाणे आपले रस्ते तसे होत नाही आहेत. रस्ते, खड्डे वगैरे हे समस्या अजून जशा आहेत तशाच आहेत बऱ्याच ठिकाणी, ते व्हायला पाहिजे. वाहतूक, ट्रॅफिक वगैरे ते कंट्रोल केलं पाहिजे. रिक्षा वगैरे भरपूर आहेत, पण त्यांना डेडिकेटेड असे स्टँड्स नाही आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे भरपूर ट्रॅफिक होतं. स्टेशनच्या आसपासच्या परिसरात भरपूर ट्रॅफिक असतं, तर ते एक कंट्रोल झालं पाहिजे. स्टँड्स वगैरे भरपूर सगळे स्टेशनच्या जवळजवळ सगळीकडे स्टँड्सच दिसतात तुम्हाला, लोकांना चालायला जागा नसते. तर थोडेसे एक डेडिकेटेड स्टँड्स पाहिजेत त्यांना की जेणेकरून तिथे लोकं लाईन लावतील व्यवस्थित, ट्रॅफिक कंट्रोल होईल, पॉप्युलेशन कंट्रोल होईल, असं सगळं झालं पाहिजे.
आणि पार्किंगसाठी कुठेच व्यवस्था नाही आहे आमची. स्वतःची असेल तर म्हणजे गाडी आहे स्कूटर, पण कुठे पार्क करायचं म्हणून ते आम्ही उपयोगच करत नाही. यूज नाही आहे ना स्वतःचं व्हेकल असून पण.
आमच्या भागामध्ये पाण्याची समस्या आत्तापासूनच चालू झालेली आहे. पाणी आधी दोन वेळ यायचं, आता एक वेळच येते. आता पुढं जाऊन तर असं येईल की दिवसाआड येईल. मग ते आम्हाला म्हणजे जरा पाण्याच्या समस्या हे केल्या, व्यवस्थित केल्या तर ते बरं पडेल ना. पाणी मेन असतं. कारण पहिली गोष्ट म्हणजे महागाई, छोट्या छोट्या गोष्टींच्या ज्या किमती वाढलेल्या आहेत त्या कमी केल्या पाहिजेत. ज्या रो गृहोपयोगी वस्तू आहेत, म्हणजे आपण जसं म्हणा भाजीपाला म्हणा, त्यांचे जे कधी भाव कमी होतात, कधी इतके वाढतात की ती भाजी साधी भाजी जरी असली तरी घेता येत नाही सामान्यांना. ते फक्त कमी झालं पाहिजे. ते झा भाज्यांना योग्य भाव दिला पाहिजे. ट्रॅफिक तर आहेच, पण इथं तिथं बांधकामं चालू झाली आहेत, रस्ते कुठे पण खोदले जात आहेत, त्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या होती आहे ती आधी तुम्ही सोडवा. ठीक आहे, मान्य आहे की तुम्ही काम व्यवस्थित करतायत, पण त्याच्यामुळे जी आमची गैरसोय होती आहे ती नको व्हायला पाहिजे.
ठाण्यामध्ये अशा खूप समस्या आहेत, त्याकडे खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ते नीट करायला पाहिजे असं ठाणेकरांनी सांगितलेलं आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, याबद्दल ठाणेकरांनी आपलं व्यक्त करून अनेक मागण्या ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. त्यामुळे आता निवडणुका कधी पार होतील आणि निवडून आलेले खासदार या समस्या दूर करतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, thane.